कोल्हापूरच्या सायबर चौकात काल नऊ डिसेंबर रोजी रात्री आठच्या दरम्यान एका भयानक अपघाताने संपूर्ण कोल्हापूर शहराला हादरवून सोडलं. ऊस वाहतूक करणाऱ्या एका अनियंत्रित ट्रकने सिग्नलवर थांबलेल्या तब्बल सात वाहनांना साखळी पद्धतीनं धडक दिली. सुदैवानं एअरबॅग असल्यामुळे एका वाहन चालकाला आपला जीव वाचवता आला, पण पाच जण या अपघातात जखमी झाले आहेत. त्यांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. प्रश्न हा आहे, हा अपघात केवळ योगायोग होता की प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे सायबर चौक मृत्यूचा सापळा बनत चालला आहे? घटनास्थळी असलेल्या एका नागरिकानं सांगितलं की मी तेथेच होतो. ट्रक इतका वेगात आला की त्याला पाहून भीती वाटली. ब्रेक फेल झाला असं म्हणतात, पण या चौकात वेगावर नियंत्रण ठेवण्यासाठी कडक उपाययोजना का नाहीत? दररोज शेकडो लोक इथून प्रवास करतात. एकदा अपघात होऊनही जर प्रशासनाने या धोक्याकडं चौकाकडं दुर्लक्ष केलं तर पुन्हा अपघात होण्याची दाट शक्यता आहे. नऊ डिसेंबरचा अपघात ही प्रशासनासाठी धोक्याची घंटा आहे. पोलीस आणि महानगरपालिका प्रशासनाला आमचं आवाहन आहे की पुढील संभाव्य अपघात टाळण्यासाठी तात्काळ आणि कायमस्वरूपी वाहतूक सुरक्षा उपाययोजना राबवाव्यात. या अपघाताची पुनरावृत्ती टाळण्यासाठी प्रशासनानं आत्ताच जागं व्हावं, असंही या नागरिकानं सांगितलं.